नमस्कार, सत्याची शेती या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. कापसाच्या खरेदी संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे शेतकरी आपला कापूस आता CCIला देत नाही असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी पत्रकार परिषदेत म्हटले आहे.
कापसाच्या खरेदीच्या संदर्भात मार्केटचा रेट हा हमीभावापेक्षा जास्त असल्यामुळे मार्केटमध्ये खरेदी मोठ्या प्रमाणात होत आहेत. CCI मध्ये आता फार कोणी कापूस आणत नाही.
आपले मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे म्हणत आहेत की बाजार समितीमध्ये कापसाला हमीभावापेक्षा जास्त दर मिळत आहे, त्यामुळे शेतकरी आपला कापूस CCIला देण्याच्या ऐवजी खुल्या बाजारात आपला कापूस विकत आहे. पण आपण जर कापूस बाजाराचा विचार केला तर खरंच आहे की हमीभावापेक्षा जास्त दर आहे की नाही हे आपल्याला सगळ्याला माहीत आहे. बाजार समितीमध्ये वेगळी परिस्थिती असताना आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे शेतकऱ्यांची दिशाभूल करत आहे. हे राज्याच्या प्रमुखाला शोभत नाही. आपल्याला वाटत होते की मुख्यमंत्री आज विधान भवनात CCIने कापूस सरसकट हमीभावाने खरेदी करावा अशी ग्वाही देतील अशी अपेक्षा होती, पण मुख्यमंत्री साहेबांनी तर उलटच केलं. त्यांनी शेतकऱ्यांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांच्या जखमेवर कशा प्रकारे मुख्यमंत्री साहेबांनी मीठ चोळण्याचं काम केलं आहे ते आपण पाहूयात.
कापसाच्या संदर्भात मध्यम धागा कापूस हा 7121 हा त्याचा हमीभाव आहे. हा हमीभाव मागील वर्षापेक्षा 501 रुपयांनी वाढवलेला आहे आणि जवळपास 24-25 मध्ये 40 लाख हेक्टर एवढी कापसाची लागवड आहे. 427 लाख क्विंटल एवढं कापसाचं उत्पादन होईल असं अपेक्षित आहे. या संदर्भात CCIच्या माध्यमातून आपण खरेदीचे केंद्र उघडलेले आहेत, परंतु सध्या मार्केटचा रेट चांगला असल्यामुळे मार्केटमध्येही 7200 ते 7500 इतका रेट मिळत असल्यामुळे मार्केटची खरेदी जास्त होते आहे, CCIची खरेदी ही फार मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी होत नाही.
मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन प्रकारची माहिती खोटी दिली असं म्हणता येईल किंवा अपूर्ण दिली असंही म्हणता येईल. त्यात हमीभावाविषयी आणि दुसरी प्रत्यक्ष बाजारभावाविषयी. आता आपण सुरुवातीला हमीभावाविषयी पाहूयात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव जाहीर झाला आहे 7121 रुपये. ही खरी गोष्ट आहे. पण मुख्यमंत्री साहेबांनी दुसरी गोष्ट सांगितलीच नाही की लांब धाग्याच्या कापसाचा हमीभावाविषयी. लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव आहे 7521 रुपये. आता आपण जर विचार केला तर आपल्या राज्यात जास्तीत जास्त लांब धाग्याच्या कापसाचं उत्पादन घेतलं जातं. आपल्या राज्यात लांब धाग्याच्या कापसाचं उत्पादन जास्त होतं, त्याचा हमीभाव नेमका किती आहे हे आपल्या मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलेच नाही.
पण ज्या कापसाचं उत्पादन आपल्या राज्यात होतं त्या मध्यम लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव किती आहे हेच नेमकं मुख्यमंत्र्यांनी सांगितले आहे. आणि त्या मध्यम लांब धाग्याच्या कापसाची तुलना केली आहे सगळ्या कापसाशी, म्हणजे आपल्याकडे जास्त प्रमाणात ज्या लांब धाग्याच्या कापसाचं उत्पादन घेतलं जातं त्या लांब धाग्याच्या कापसाचा उल्लेख देखील मुख्यमंत्र्यांनी केला नाही. मग मुख्यमंत्र्यांनी असं सांगितलं की बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त भाव मिळत आहे. मुख्यमंत्र्यांनी जो भाव सांगितला तो देखील कापूस उत्पादकाचा दिशाभूल करणार आहे. त्यांनी सांगितले आहे की बाजारात कापसाला सरासरी 7200 ते 7500 रुपयापर्यंत भाव मिळत आहे. पण सध्या तरी आपल्याला या प्रकारचे दर आपल्याला बाजारामध्ये दिसत नाही. मुख्यमंत्र्यांनी आज विधान भवनात जे काही आपलं मत मांडलं आहे त्यावरून कापूस उत्पादक शेतकऱ्याची दिशाभूल होतेच, परंतु दुसरीकडे अशी चर्चा देखील होऊ शकते की शेतकऱ्यांना सध्या बाजारामध्ये हमीभावापेक्षा जास्त भाव मिळतोय, परंतु मुख्यमंत्र्यांनी लांब धाग्याच्या कापसाचा हमीभाव 7521 आहे त्याची माहितीच दिली नाही. त्यांनी तुलना केली आहे मध्यम लांब धाग्याच्या कापसाच्या हमीभावाशी, त्याचा हमीभाव आहे 7121 रुपये. आपण जर या भावाची पण आपण तुलना केली तरी पण अशा प्रकारचे कापसाचे भाव आपल्याला कुठंच दिसत नाहीत. धन्यवाद.